श्री स्वामी समर्थ मंडळी, मी Manoj Madhukar Ravnang. आज कोजागिरी निमित्त हा मिनी ब्लॉग म्हणायला हरकत नाही. छोटासा सोसायटीची कोजागिरी पौर्णिमा उत्सव साजरा करतोय आम्ही. पहिलंच वर्ष आहे माझं देखील इथे येऊन नवीन घरामधलं हे कोजागिरी पौर्णिमेचं पहिलं वर्ष आहे. तर आता आपण कोजागिरी पौर्णिमेला सगळ्यांना आमंत्रित करत आहोत आणि पहिलं तर आपल्या सगळ्या सबस्क्रायबर व्ह्युअर्सना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतोय आणि सुरुवात करतोय. चला तर मग आता सोसायटीची माणसं सगळी बाहेर थांबलेली आहेत. आपण जागेवाल्या देवतांना नारळ देऊया आणि वरती टॅरेसवरती कोजागिरी पौर्णिमा साजरे करण्यासाठी जाऊया. चला तर मग कंटिन्यू राहा माझ्यासोबत. चला भेटूया. ही सगळी तयारी चालू आहे आणि सगळे आपले मंडळी आहेत. हार बांधण्याची तयारी आहे. पहिली सुरुवात आहे कार्यक्रमाची, शुभ कार्याच्या, आणि आपल्या गणपती बाप्पांना स्मरण करून आपण हे करणार आहोत. जागेवाल्याला नारळ देणार आहोत. चला तर मग तर मग आपण आता जागेवाल्याला नारळ देतोय. माचीस माचीस त्यांच्याकडे इथे इथे ठेवूया का साईडला ठेवूया?
खाली सुकं हे पाहिजे होतं हे.
ते साईडला हे करा, तिकडे दोन लावा, तिथे लावा.
कुठे?
अगरबत्ती फिरवणे, इथे दोन लावा, तिथे दोन लावा.
हा ते लावतो. नाही नाही, कापूर बोललो इथे घेऊया का?
नाही नाही, काहीतरी एक हे नाही का त्याच्यावरती हे खाली विझवून
दगड ग्लास हे पाहिजे.
दोन्ही स्वस्तिकची पूजा करा, दरवाजात पण करा पूजा करा.
फुल पण ठेवा.
इथे घेऊ सुट्यावरती.
आणि आमचं सर्वांचं पहिलंच कार्यक्रम आहे, तो व्यवस्थित पार पडू दे, काय अडचणी असेल ते दूर कर.
होय महाराजा,
सर्वांचं एकमताने सर्व पुढील कार्यक्रम पण व्यवस्थित पार पडू दे. त्यामुळे क्षमा कर, सर्वांना एकत्र ठेवू.
होय महाराज. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बोलो अंबे मात की जागेवाले महाराज की.
जय. जय.
आणि पाणी शिंपडा देऊन नारळ फिरवा हे.
पाणी शिंपटा सगळीकडे. एक तिकडे एक इकडे असं ठेवूया ना. तिकडे एक कवड इकडे, एक कवड तिकडे ठेवून. हा बस. आपण बघितलंच असाल, आपण जागेवाल्याला नारळ दिलाय. आणि आज आमच्यासाठी चांगली गोष्ट म्हणजे आज आमच्या नवीन लिफ्टचं उद्घाटन देखील झालं आहे. तर ते आपण लिफ्टचं देखील पूजन केलं आहे, पण परत एकदा लिफ्टचं पूजन करून आपण वरच्या प्रोग्रामला सुरुवात करायला चाललो आहे. चला तर मग कंटिन्यू राहा. लहान मुलांसाठी संगीत खुर्ची हे केलेली आहे आणि लहान मुलांचं म्हणजे हौस असते एक. तर बघू शकता या मुलांची धावपळ चाललेली आहे. तर उलटसुलट धावतायत. तर माझ्या मते हा राऊंड परत घ्या एकदा, हा राऊंड परत एकदा घ्या आणि मुलांना इन्स्ट्रक्शन द्या की कसं पळायचं एका लाईनीमध्ये. तर बघू शकता मुलांची धमाल आहे. बघू शकता आपली पूजा चालू आहे कोजागिरी पौर्णिमेची आणि इथे आपला सगळा श्रीकृपाचा हाईटचा परिवार आणि लहान मुलांसाठी संगीत खुर्ची चालूच आहे. खूप मजा येते लहान मुलांना. चला तर मग आपण सरप्राईज गिफ्ट ठेवलं आहे त्यांना, ते जे कोण विनर होतील त्यांना आपण गिफ्ट द्यायचं आहे.
हा, बरोबर बरोबर.
चला, आपली कोजागिरीची पूजा झाली आहे, आता आरती करणार आहोत आपण.
Hello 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 hello.
आणि
आपण पेटवायची का?
मोरया
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपालयाची, सर्वांगी सुंदर उठ सिंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नपट परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, नुपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित भरा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव दिवाळा, लावण्य सुंदर मस्तकी वाळा, तेथून वाजन निर्मळ वाई झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आवळती ओ वाळू तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा बोरा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुगणांच्या माळा, विभूतीचे उदन शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमाले गळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावरती ओ वाळू तुझ भरपूर गौरा. जय देवा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवदनी ओ दैत्यासुरवदनी, सुरवरी शर्वरते तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वंदे प्रसन्न होती जीवाशा, केशापासून सोडी थोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण करू आशा, नर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी
बोले काही सारी वाज करिता पडलो प्रभावी, ते तू भक्ताला घेता वसलवलाई. जय देवी जय देवी महिषासुर पुंडलिकाचा भेटी बरोबर आले गा, चरणी वारे भीम उद्गरे जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव तुळसी माळा गळा कंठीवर कंठी, कासे पीतांबर कस्तुर ललाटी, देव सुरवर नितेशी भेटी, गरुड हनुमंत भगवे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वरमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव ओवाळू आरत्या कुरवंट्या येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावाची ती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव आषाढी कार्तिकी भक्त जनेती ओ साधू जनेती, चंद्रभागेमध्ये सोनं जे करती,
दर्शन या मात्रे तयो या मुक्ती. केशवाशी नामदेव माधवासी नामदेव भावे वाळजी. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव यो विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे. निळावरी कळ निळावरी कळ घेऊनी वाट मी पाये.
थोडा थोडा.
यो विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे. निळावरी कळ निळावरी कळ घेऊनी वाट मी पाये. माऊली रे माझे माऊली रे. निळावरी कळ निळावरी कळ घेऊनी वाट मी पाये. पितांबर कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. हे यो विठ्ठले माझे मा हे यो विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे. निळावरी कळ निळावरी कळ घेऊनी वाट मी पाये. नांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. तमेव लिंगन आनंद भोजन भवे वाणिर्मने नमः. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं.
हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मोरया मोरया जय.
मंगलमूर्ती अंबे माते की सदा सर्वदा
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. जय रघुवीर समर्थ.
मोरया
मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू बालपोटी.
ज्या ज्या
ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक तुझ्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
अलंकापुरी
कापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नानतो ज्ञान राजा सुखात. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
गणपती बाप्पा मूर्ती माते की देवी माते की एकविराई देवी माते की
मोरया मोरया जय. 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 गावदेवी मात की
जागे मालकाचा.
जय. चला तर मग आपली आरती संपन्न झाली आहे. आता आपण सगळे पाया पडूया आणि छोटासा गरबा खेळूया. चला गरब्याला सुरुवात करतोय आपण.
बघू शकता आपला श्रीकृपा हाईट्सचा परिवार, पहिलाच वर्ष आहे आपला.
जरा लांब घ्या, लांब घ्या, लांब घ्या. मग मध्ये खुर्ची ठेवा सागर, मध्ये खुर्च्या ठेवा, खुर्च्या ठेवा.
अरे यार.
हो, खुर्चीवर बसायला नाही आलेला आहे. या तुम्ही पण नाचा. खुर्चीवर बसायचं नाही, फक्त नाचा. नाही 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 आई, खुर्चीवर बसायचं नाही, नाचायचं आपल्याला. कधी जाऊन ते चालूच राहू दे. यांना ऍड कर ना, सर्वांना मध्ये खुर्च्या ठेवा ना. ऍड कर ना, ऍड कर ना इकडे सगळ्यांना. सगळ्यांना असं धरून नाही, प्रोत्साहन द्या, प्रोत्साहन द्या, प्रोत्साहन. शाबाश शाबाश. पूर्ण घागर भरलेली पाहिजे.
चला या सगळ्यांनी या.
टाकावं लागेल का? आता माझ्याने जावत नाही खाली एवढे.
केसर टाका ना, केसर हे बघा ना, फरक पडतोय. आहे स्मेल आहे पण बघू शकता आपलं मसाला दूध हे नैवेद्य आहे. ते कोजा पौर्णि कोजागिरी पौर्णिमेचा मान जो असतो ते आपण दाखवतोय. आपले सोसायटीचे सदस्य आहेत
मगाशी मस्त होता. नाही वा वा.
झाकला गेला परत गेला आतमध्ये. पहिले इकडे होते.
आणि चंद्राचं दर्शन घ्यायचं आहे आपल्याला. मगाशी घेतलं पण आता आपण नैवेद्य दाखवतोय. तर चला बघूया. एक इकडे एक तिकडे, एक इकडे एक तिकडे, दोन आणा.
इथे इथे नको, इथे काय झाला?
हां नको मग तिकडे तिकडे
हा झाला झाला. बघा चंद्र हा मोबाईल जरा बंद करा. बंद करा.
चंद्र दिसतोय आणि लपतोय. हे बघा, चंद्र दिसलाय आपल्याला. आता दुधामध्ये आपण बघूया. चला, चंद्र आपल्याला दिसलाय.
बॅटरी बंद करा.
बॅटरी बंद करा. हो, बॅटरी बंद करा.
दिसला दिसला दिसला, ढगात गेला तो, दिसला, ढगात गेला, दिसला. बॅटरी बंद करा, बॅटरी बंद करा. आता नाही दिसत. बॅटरी बंद करा.
इथे देखील आपण जो नाश्ता आहे तो आईच्या चरणी अर्पण केला आपण आणि नैवेद्य दाखवलाय तो. तर चला बघू शकता आपले मंडळी फुल एकदम मस्त मजा करतायत.
ते तो तिथं ठेवायचं का तिथं मिक्स करायचं? ते आता इथे हे केलं तर ते तो तिथं ठेवायचं का तिथं? तिथं तिथं मिक्स करायचं त्यामध्ये.
सगळे झिंगाटवर झिंगाट झालेत. बघू शकता पब्लिक आपली.
वाटीत चालू ठेवायला. हा, वाटीत चालू आहे ना.
आपल्याकडे साई गुरव यांना तिसरं प्राईज संगीत खुर्चीमध्ये. तर दुसरं पण आणखीन बरेच असे आहेत. आज आपण मी थोडं बिझी होतो.
चला धन्यवाद. दुसरं प्राईज, सेकंड प्राईज होतं नंदन नंदन रांगळे याचं बक्षीस वितरण करतील नंदन रांगळे याचं बक्षीस वितरण करतील पडवळ यांच्या हस्ते होईल.
बघू शकता सेकंड प्राईज नंदन रांगळे. इकडे इकडे. आणि प्रथम क्रमांक आहे
आणि पहिलं बक्षीस ज्याने पटकावलेलं आहे तो शौर्य साळसकर याला बक्षीस वितरण करतील कांबळे,
आमचे खूप मेहनत घेतले कांबळे साहेबांनी
आमचे कांबळे मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते. टाळ्या वाजवायला पैसे नाही मोजायचेत आपल्याला, फ्री मध्ये आहेत.
आणि सगळ्यांचे आभार आहेत.
चला सगळ्यांना धन्यवाद.
बघू शक
आपण खूप कोजागिरी पौर्णिमेच्या सगळ्यांना शुभेच्छा. कोजागिरी पौर्णिमा होऊन गेली, पण आपण सगळ्यांनी एकत्र येऊन जो एक प्रोग्राम साजरा केला त्यासाठी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
बघू शकता परिवार मसाला दूध.
आणि असे कार्यक्रम छोटे छोटे.
नमस्कार मंडळी, आपण बघितलं असाल गेल्या सोमवारी आपले कोजागिरी पौर्णिमा म्हणजे श्रीकृपा हाइट्सची आम्ही नवीन राहायला आलो तिथली पहिलीच आमची ही कोजागिरी पौर्णिमा होती. तर पहिलं तर मी सगळ्या श्रीकृपा परिवाराचे म्हणजे श्रीकृपा हाइट्सच्या परिवाराचे स्वागत देखील करतोच, प्लस ज्यांनी ज्यांनी देणगी स्वरूपामध्ये आणि कामा स्वरूपामध्ये आम्हाला जी पण मदत केली आहे त्यांचे आभार. आणि व्हिडिओ एंड करायचा राहून गेलेला, तर व्हिडिओ टाकायला उशीर होतो आहे, तर समजून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर की नाही आवडला ते मला कमेंट करून सांगायचं आहे. काही चुका असतील तर त्या देखील सांगायच्या आहेत. तर आपण व्हिडिओ पाहण्यासाठी तर पहिलं माझ्या चॅनलला Manoj Ravnangला सबस्क्राईब करा. माझे बँजोचे आणि बाकी याचे सणांचे देखील व्हिडिओज असतात, ते तुम्हाला नक्कीच बघून आवडतीलच. तर पहिलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नोटिफिकेशन दाबा. चला तर मग भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.